नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हळद, टोमॅटो आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन दरातील नरमाई कायम आहे. काल सोयाबीनने ऑगस्टमधील $9.93 प्रतिबुशेलचा टप्पा गाठला होता. आज दुपारपर्यंत दरात काहीशी वाढ झाली होती आणि बाजार $10 वरती आले होते. पण त्यानंतरही बाजारात चढउतार कायम राहिले, तर सोयाबीन $319 प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीन दबावातच असून सोयाबीनला आजही 4100 ते 4400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचा भाव आजही दबावातच आहे. जागतिक पातळीवर अनेक देशांमध्ये सध्या अनिश्चित परिस्थिती आहे, त्यामुळे कापसाच्या मागणीवर परिणाम झाला. मागणी घटली आणि विक्री वाढल्याचा परिणाम कापसावर दिसून येत आहे. कापसाचा भाव गेल्या 4 वर्षातील सर्वात नीचांकी पातळीवर कायम आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे 67.74 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे 56,500 रुपये प्रतिखंडीवर पोहोचले होते, तर बाजार समित्यांमधील भाव 7,000 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावावरील दबाव आजही कायम होता. बाजारातील टोमॅटोची आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे, त्यामुळे टोमॅटोच्या भावावर दबाव आला. राज्यातील सर्वच भागात टोमॅटोची आवक वाढत आहे, त्यामुळे टोमॅटोला सरासरी 1700 ते 2500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. टोमॅटोच्या बाजारातील आवक पुढील 1-2 आठवड्यात पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे असे बाजारातील व्यापारी सांगत आहेत. हळदीच्या बाजारात गेल्या काही 2 महिन्यात 20% नरमाई आल्यानंतर सणांमुळे मागणी वाढत आहे. याचा आधार हळदीला मिळू शकतो असे अभ्यासक सांगत आहेत. सध्या हळदीला सरासरी 12,000 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, पण सप्टेंबर महिन्यात हळदीला सणांमुळे चांगला उठाव राहू शकतो. देशात हळदीचा स्टॉक कमी आहे, त्यातच आंतरराष्ट्रीय बाजारातही हळदीची उपलब्धता कमीच आहे, त्यामुळे हळदीच्या बाजारात पुन्हा एक तेजी येऊ शकते असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. ज्वारीच्या भावातील तेजी मागील 2 महिन्यांपासून कमी झालेली आहे. बाजारात रब्बीतील ज्वारीची आवक वाढल्यानंतर दरात नरमाई येत गेली. ज्वारीचा बाजार सध्या दबावातच आला आहे. राज्यातील बाजारांमध्ये सध्या आवक कमी झाली आहे, पण उठावही स्थिर असल्याने भाव दबावातच आहेत. सध्या ज्वारीला सरासरी वाणानुसार 2300 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ज्वारीचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.